मित्रांनो, मुख्यमंत्री फेलोशिप योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या योजनेअंतर्गत जे कोणी पदवीधर विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना जे काही शासनासोबत काम करण्याची संधी मिळणार आहे क्लास वनच्या पोस्टवरती. तुम्हाला सुद्धा जर यामध्ये अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यापूर्वी तुम्हाला जे काही मुख्यमंत्री फेलोशिप योजना नेमकं काय आहे, यामध्ये कशा पद्धतीने जे काही फेलोची निवड केली जाते, काय क्रायटेरिया असतो, याबद्दलची संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी दिनेश अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर. तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची संधी, साठ फेलोंची निवड होणार आहे. या अंतर्गत राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळून त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत होण्यासाठी हा महत्त्वाचा उपक्रम आहे. तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांच्या उपयोगातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता आणण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर शैक्षणिक पात्रता काय आहे, तर कोणत्याही तुम्हाला कोणत्याही ज्या ठिकाणी कोणत्याही फॅकल्टीची तुम्हाला डिग्री असणं गरजेचं आहे आणि साठ टक्केपेक्षा जास्त जी काही डिग्री आहे ती मान्यताप्राप्त विद्यापीठामधून तुमची कंप्लीट असणं गरजेचं आहे. असे विद्यार्थी जे आहेत यासाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी ग्रॅज्युएशन असणार आहे. अनुभवामध्ये जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल एका वर्षाचा तर तुम्ही या ठिकाणी जे काही अर्ज आहे ते करू शकता. तुम्ही जर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये तुमची डिग्री झाली असेल तर तुम्ही अप्रेंटिस असेल किंवा मग या ठिकाणी इंटर्नशिप केली असेल तर त्याचा जे काही अनुभव आहे तुम्ही देऊ शकता. व्यावसायिक अभ्यासक्रमांना जे आहे इंटर्नशिप किंवा अप्रेंटिसचा जे काही अनुभव आहे ते देऊ शकतात. अनुभव नसेल तरीसुद्धा तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकता. आणि ज्या या आधी जर तुम्ही फेलोशिप अंतर्गत तुमची निवड झाली असेल तर तुम्ही पुन्हा अर्ज करू शकत नाही. तुमचा एखादा स्वतःचा उद्योग असेल, त्याचा तुम्हाला अनुभव असेल तर ते सुद्धा अनुभव तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. नंतर पुढचा आहे तुम्हाला भाषा आणि संगणकाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. भाषामध्ये इंग्लिश, मराठी आणि हिंदी ही भाषा तुम्हाला लिहिता येणे, वाचता येणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी संगणकाचं ज्ञानमध्ये तुम्हाला इंटरनेट असेल किंवा मग जे काही संगणक हाताळणी असेल हे तुम्हाला कॉम्प्युटर चालवता आलं पाहिजे. आणि तुमचा जे काही एखादा बेसिक कोर्स असेल M S C I T वगैरे किंवा ट्रिपल सी हे तुमचं झालेलं असलं पाहिजे. भाषेचं ज्ञान आणि संगणक अर्हतामध्ये अशा पद्धतीची तुमची जी काही पात्रता आहे ते असणार आहे. वयोमर्यादा जर विचार केला तर तुम्ही या ठिकाणी एकवीस वयोगटातील उमेदवार, एकवीस ते सव्वीस या वयोगटामधील जे काही उमेदवार आहेत किंवा जे काही उमेदवार आहेत किंवा मग जे कोणी इच्छुक उमेदवार किंवा विद्यार्थी असतील ते या मुख्यमंत्री फेलोशिप योजनासाठी अर्ज करू शकतात. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला यासाठी जी काही पाचशे रुपयाची फी आहे ती इथे ठरवण्यात आलेली आहे, ठेवण्यात आलेली आहे. पाचशे रुपये सर्वांसाठी ही फी जी आहे ते सेम असणार आहे.
मुख्यमंत्री फेलोशिप योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यक्रमांतर्गत एकूण साठ फेलोची जी काही निवड आहे ते करण्यात येणार आहे आणि या साठमध्ये एक तृतीयांश एक तृतीयांश जी काही संख्या आहे ते महिलांची इथे असणार आहे. जर महिलांची निवड झाली नाही किंवा महिलांनी अर्जच केले नाही तर अशा परिस्थितीमध्ये तिथे जी काही मेल कॅन्डिडेटची निवड केली जाणार आहे. साठ फेलोमध्ये ज्या फेलोंची निवड केली जाणार आहे यांचा जे काही दर्जा आहे, ज्याला आपण पोस्टिंग म्हणतो, तर यांना क्लास ए किंवा मग ग्रेड एचा जे काही दर्जा आहे ते या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला आता यामध्ये सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीची असणार आहे ती सांगतो. यासाठी तुम्हाला सुरुवातीला जी काही महादेशची काही वेबसाईट आहे यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर तुमची जी काही सिलेक्शन प्रोसेस आहे ते होणार आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये ऑनलाईन अर्ज करायचा आहे, पाचशे रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते करून पेमेंट सक्सेसफुल झाल्याच्या नंतर तुमची एक टेस्ट घेण्यात येईल, जनरल टेस्ट किंवा सी ई टी एक्झाम म्हणून आपण त्याला. सर्वात जास्त मार्क ज्या विद्यार्थ्यांना मिळतील, ज्यांचं क्वालिफिकेशन पी जी वगैरे जास्त असेल अशांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो आता वेतन किती मिळणार आहे? वेतनमध्ये तुम्हाला प्रति महिन्याला जे काही शब्द जर पाहिलं तर मूळ वेतन तुम्हाला छप्पन हजार शंभर रुपये मिळणार आहे आणि याच्यामध्ये प्रवास खर्च वेगळा मिळणार आहे. खर्चासाठी तुम्हाला एकूण पाच हजार चारशे रुपये मिळणार आहे. म्हणजे एकूण तुमचं मूळ वेतन आणि प्रवास खर्च मिळून तुम्हाला छप्पन हजार शंभर रुपये महिन्याला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे तुमचं जे काही वेतन आहे ते राहणार आहे. नंतर या फेलोशिपमध्ये निवड झाल्यानंतर यांचा जे काही कार्यकाळ आहे ते एकूण बारा महिन्यासाठी म्हणजे एका वर्षासाठी हे संपूर्ण कार्यकाळ असेल आणि त्यानंतर यांची जी काही नियुक्ती आहे ती संपुष्टात येईल, त्यांचा कार्यकाळ सुद्धा संपून जाईल. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेच्या माध्यमातून जर तुमची निवड झाली तर तुम्हाला या ठिकाणी कलेक्टरच्या अंडर अंडरमध्ये जे काही काम करण्याची संधी मिळणार आहे. तसेच जिल्हा परिषदचे जे काही सी ओ आहे, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांच्यासोबत सुद्धा तुम्हाला काम करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. त्यांच्यासोबत तुम्हाला काम करावं लागणार आहे. तुम्हाला या वीस जिल्ह्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुमची निवड होऊ शकते, तर त्या वीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे काही कलेक्टर असेल त्याच्या अंडरमध्ये तुम्हाला काम करावं लागेल आणि जे काही सी ओ असतील जिल्हा परिषदचे किंवा मग नगर परिषदचे जे काही असतील त्यांच्यासोबत तुम्हाला काम करण्याची संधी, शासनासोबत तुम्हाला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. आता एक्झाम संदर्भात जर पाहिलं तर या ठिकाणी एम सी क्यू टेस्ट होईल. एम सी क्यू टेस्टमध्ये सर्वात जास्त ज्यांना मार्क मिळतील अशा दोनशे दहा विद्यार्थ्यांना या अशा दोनशे दहा विद्यार्थ्यांची निवड केली जाईल आणि दोनशे दहा विद्यार्थ्यांना एका विषयावरती काही एका विषयावर निबंध लिहून घेतला जाईल ऑनलाईन पद्धतीने. नंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना इथे इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येईल, म्हणजे मुलाखतीसाठी मुंबई येथे त्यांना बोलावण्यात येईल आणि या इंटरव्ह्यूमध्ये कशा पद्धतीचे मार्किंग असणार आहे ते सुद्धा पाहूया. दहा विद्यार्थ्यांचं जे काही सिलेक्शन होणार आहे या दोनशे दहा जणांना इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येईल आणि या इंटरव्ह्यूमधून मग दोनशे दहा पैकी साठ जणांची जी काही निवड आहे ती करण्यात येणार आहे अंतिम सिलेक्शनमध्ये. मित्रांनो, आता याच्यामध्ये जे काही मार्किंग स्कीम आहे ते कशा पद्धतीचे असणार आहे तर ते या ठिकाणी समजून घेऊया. मार्किंग स्कीम आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जी काही वस्तुनिष्ठ चाचणी आहे, त्यानंतर निबंध आहे आणि मुलाखत आहे, तर यांना जे आहे ते अनुक्रमे पद्धतीने मित्रांनो मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर झालेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्या उमेदवारांना इंटरेस्ट आहे ते जे कोणी इच्छुक आणि पात्र आहेत तर ते यासाठी अर्ज करू शकतात. अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्याच्यानंतर जे काही माहिती असेल इतर माहितीसुद्धा आपण बेसिक माहिती असेल संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला या संदर्भात विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.